Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आज आपण तळेगावमध्ये वृक्षारोपणच्या कार्यक्रमानिमित्त आपण आलेलो आहोत. आपल्यासमोर आपले काही अधिकारी आहेत, यांच्या आपण या वृक्षारोपणच्या संदर्भामध्ये जो कार्यक्रम झालेला आहे त्या संदर्भामध्ये आपण त्यांची काही माहिती आपण घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल आपण या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये?
आज GC Pune CRPF इथे आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम पूर्ण केला. इनरव्हील आणि रोटरी क्लबच्या मदतीने इथे 5500 रोपं लावण्यात आली. मी Anuja Nimbalkar, regional CRPF welfare असोसिएशनची मी अध्यक्ष आहे आणि आज आम्हाला खूप आनंद होतो आहे की आम्ही या निमित्ताने प्लांटेशन ड्राईव्ह इथे राबवलं आणि तिथे 5500 वृक्ष लावली. ही वृक्ष आम्हाला इनरव्हील आणि रोटरी क्लबने डोनेट केली, त्यामुळे या दोन्ही ऑर्गनायझेशन्सना मी मनापासून धन्यवाद देते. या वृक्षांची काळजी पण आम्ही आमच्या कॅम्पसमध्ये घेऊ आणि हीच वृक्ष मोठी होतील आणि आमच्या कॅम्पसमधल्या निवासित लोकांसाठी फळं, फुलं, झाडं असं त्याचा उपयोग होईल ह्याची आम्हाला खात्री आहे. तर खूप आनंद होत आहे. Thank you.
या कार्यक्रमामध्ये आणखी कोणी कोणाला काही इन्व्हॉल्व केलं होतं का तुम्ही या कार्यक्रम याच्यामध्ये?
हा कार्यक्रम NGOच्या मदतीने, इनरव्हील आणि रोटरी क्लबच्या मदतीने आम्ही इथे राबवला आहे. तर उपस्थित होते आमच्या रिजनल कावा सेंटरमधल्या सगळ्या महिला, जवान, कार्मिक CRPFचे आणि रोटरी क्लब आणि इनरव्हीलचे मेंबर्स जे आम्हाला मदतीसाठी आले.
मित्रांनो, ह्या होत्या निंबाळकर मॅडम. वृक्षारोपणच्या संदर्भामध्ये त्यांनी सखोल अशी माहिती दिलेली आहे. मॅडम, आपण या चॅनलवरती आलात आणि वृक्षारोपणच्या संदर्भामध्ये जे तुम्ही कार्यक्रम आयोजित केला होता त्याची सगळी डिटेलमध्ये माहिती सांगितली, त्याबद्दल आपला आभारी आहे.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.